man mandira gajar bhakticha.
माझी विनंती तुम्हा सर्वांना आहे, गावचा विकास करा. आज जसं सप्त्यात तुमच्या गावाचं नाव मोठं झालं, मला असं वाटतं आदर्श गाव म्हणून तुमच्या गावाला पुरस्कार मिळावा, आदर्श गाव होनाळी म्हणून तुमच्या गावाला पुरस्कार मिळावा. आणि याच्यासाठी तुम्हाला जे काही प्रयत्न करता येईल ते करा. यूट्यूबवर आपण पाटोदा गाव सर्च करा, ज्या गावात मी दोन कीर्तनं केले, आपण तिथल्या सरपंचाचं भास्करदादा पेरेंचं कदाचित आपण ते व्याख्यान ऐकलं असेल. नक्की तुम्ही जर वेळ मिळाला औरंगाबादला गेलात तर पाटोदा गावाला जाऊन भेट द्या आणि बघा काय असतं गाव आणि काय असतं नगरपा, काय असते ग्रामपंचायत. महाराज हे गरजेचं आहे. पण आज आज आपल्या छोट्या छोट्या कारणामुळं आज आपण एकमेकापासून दुरावल्या चाललो. आणि जेव्हा संघटित नसाल तेव्हा विकास करणं अवघड जातो. संघटित असल्याच्या नंतर विकास करणं सोपं आहे. म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला, आज आपण संघटित राहा, एकत्रित राहा, आपला कार्यक्रम मोठा व्हावा याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करत राहा, भरभरून याला मदत करत राहा. पण म्हणून पुन्हा तुम्हा सर्वांना सांगतो, सरपंचांनी मला नंदू शेठ यांनी सांगितलं, म्हणे महाराज काही जरी कमी पडलं तर आमच्या गावचे लोक उभे आहेत आणि आमच्या गावासारखं सुंदर गाव नाही. बरं त्यांनी हे बी सांगितलं, महाराज आमचे नावं घेऊ नका, आमच्या गावाचं कौतुक करा. अहो कौतुक करण्यासारखंच गाव आहे तुमचं बरं का. त्यांनी सांगितलं आमचं नाही, आम्ही फक्त गावाच्या मदतीनं पुढं होणारे माणसं आहेत. पण अतिशय सुंदर, कोणीतरी पुढं झाल्याशिवाय होत नाही हो, आणि पुढं होणाऱ्याचं नाव घेतल्याशिवाय जमणार नाही ना. जे पुढं होतं पळतं त्याचं नाव घेणं गरजेचं आहे. म्हणून सरपंच असेल, आपल्या सात दिवसाच्या सप्त्यासाठी वर्षभर महाराजाच्या संपर्कात राहावं लागतं. हे काही सोपं आहे?
वा वा
वर्षभर महाराज लोकांच्या संपर्कामध्ये राहावं लागतं, त्यांना तसा वेळ द्यावा लागतो. जवळपास कुठेही कीर्तन असलं तर गाडी भरून घेऊन जावं लागते हो, त्याच्याशिवाय ते होत नाही ना. नाही त्याच्याशिवाय काय, आम्ही तुमच्यासाठी येतो पण तुम्ही पण आमच्यासाठी कुठेतरी आलो पाहिजे ना.
वा वा.
म्हणून मी सांगेल तुम्हाला, नंदू शेठ असेल आणि सर्व गावकरी मंडळी, तुम्हा गावकरी मंडळींना माझी विनंती आहे, आपल्या दोघांचं नाव जरी पुढे येत असलं या दोघांचं, तर आपल्याला त्याचा आनंदच वाटला पाहिजे, आपल्याला त्याचं दुःख होण्याचं कारण नाही का. अरे आपलेच माणसं आहेत ना, नाव जरी झालं, सरपंच जरी असेल, नंदू शेठ जरी असेल, काय होनाळीचाच आहे ना, शिवाजीनगरचा नाही ना, बरोबर आहे. होनाळी गाव गावाचं नाव आहे महाराज, म्हणून आपल्या गावाचं नाव आपण मोठं करत चला आणि त्याचं माध्यम आहे सप्ताह. म्हणून या देशाची सेवा केल्याच्या नंतर मला गावाचं काही देणं लागतं, म्हणून तानाजी भाऊन आजच्या कीर्तनाचं सौजन्य घेतलेलं आहे. याला म्हणतात सर्वांनी बऱ्याचशाला वाटत होतो बरोबर नाचाय पाहिजे, काय डीजेची गरज आहे, दारू प्यायची गरज आहे? तुम्ही आनंद घेतला तर तुम्हाला याच्यात आनंद कमी पडणार नाही, लक्षात ठेवा. आज सुंदर भजन केलं, धन्यवाद. बोलण्यासारखं भरपूर आहे. अकरा वाजली, वेळ संपला, वेळेच्या पुढे जाणं बरोबर नाही. पावसानं बद बद पडाव आणि उघडून जावं, झड लावू, हां तसं कीर्तनकारांना झड लावून लक्षात ठेवा, आपलं थांबलेलं गरजेचं आहे. मग जाता जाता एकच सांगेल, आपला हा सुंदर चाललेला कार्यक्रम, या कार्यक्रमाला कुणाची नजर लागू नये एवढीच ईश्वराच्या चरणी मी प्रार्थना करतो. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, राजकारण नक्की करा, पण या मंडपाच्या बाहेर करा. हा कार्यक्रम करत असताना आपण या गावचे नागरिक आहोत, आपण वारकरी आहोत, हा संकल्प, हा उद्देश सर्वांच्या मनात असणं गरजेचं आहे, तरच हा कार्यक्रम मोठा होत राहील. आणि या कार्यक्रमाला आपण भरभरून सहकार्य करा. महाराज, आता होनाळीचं नाव नुसतं लातूर जिल्ह्यात नाही, महाराष्ट्राच्याही बाहेर गेलेलं आहे. म्हणून एवढा मोठं सुंदर आपण फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, या गोष्टीच्याद्वारे महाराष्ट्रभर होनाळीचं नाव आता पोहोचलेलं आहे. म्हणून आपल्या सप्त्याला आपण सहकार्य करा एवढी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि पुन्हा एक विनंती करतो, तुमच्या गावात येत असताना मी दोन एक किलोमीटर, चार किलोमीटर पुढं गेलो, पुन्हा मागे आलो. तुम्ही ती कमान लावली पण ती दिसत नव्हती एवढी, हे की नाही? मला सांगितले यांनी कमान पहा, पण मला तुरीच दिसू लागल्या, कमान कमान काय दिसत नव्हती. पण सुंदर एखादी कमान जर तुमच्या गावाला केली तर अजून तुमच्या गावाला शोभा येईल. पण आपण करता आलं तर ते बी बघा.
वा बरोबर.
आणि अतिशय महत्त्वाचं आहे, आपल्या गावात आपण विकास करा. माझी विनंती आहे, राजकारण नक्की करा, पण राजकारण विकासाचं करा. राजकारण करत असताना मी सांगू तुम्हाला, कोणी कोण्या पक्षात राहा, कोणाला मतदान करा, कोणाचंही काम करा, आम्हाला काही घेणं देणं नाही. पण जाता जाता एक महत्त्वाचं बोलेल, सहा वाजता मतदान पेटीत मतदान झालं आणि मतदान पेटी बांधली की सहा वाजताच्या नंतर सर्वांनी एकत्रित येऊन एका ठिकाणी चहा प्यावा, याला म्हणतात राजकारण. राजकारण तुम्हाला कळावं ह्या आठ दिवसाच्या बातम्यावर. जर अजून बी डोळे उघडले नसतील तर तो तुमचा मूर्खपणा आहे, माझा त्याच्यात दोष नाही आहे.
वा वा,
या आठ दिवसाच्या चालू असलेल्या बातम्यावरून जर राजकारण कळत नसेल तर आपल्यासारखे मूर्ख आपणच आहोत महाराज.
क्या बात है.
आपण ज्यांच्यासाठी भांडलो ते आज एका ताटात बसायला तयार आहेत, म्हणून राजकारण ह्याला म्हणतात. मी सांगू तुम्हाला राजकारण कशाला म्हणतात? गरिबाच्या हक्कासाठी लढत लढत आपण श्रीमंत होणे म्हणजे राजकारण आहे.
वा
नेता कोणाला म्हणतात? स्वतःच्या बुद्धीबरोबर दुसऱ्याच्या बुद्धीचा ज्याला चांगला उपयोग करून घेता येतो त्याला नेता म्हणतात. म्हणून आपण यांच्या मागे पळून आपलं आयुष्य बर्बाद करू नका. माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, राजकारण करत असताना नाते जपा.
राजकारण करत असताना मैत्री जपा. मेले मुंडे साहेब आणि मेले विलासराव, पण मैत्री अजून सुद्धा अजरामर आहे महाराज. दोघं दोन पक्षात होते पण मैत्रीची चर्चा आजही संपलेली नाहीये. आज राजकारण कोणत्या पातळीला गेलेलं आहे हे आपण याच्यावर न बोललेलं बरं आहे. म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही राजकारण करत असताना एका गावचे माणसं एका पक्षात असतात असं कधीच होत नाही. अनेक पक्षात लोक राहतात, आम्हाला त्याची जाणीव आहे. पण कोणी कोण्याही पक्षात राहा, पण भावकी जपा, नाते जपा, संबंध जपा, मैत्री जपा. आणि हे करत असताना, राजकारण करत असताना संबंध जपणं फार गरजेचं आहे. पण आज या राजकारणी लोकाला महाराज पदापेक्षा नातं मोठं वाटत नाही.
वा.
ही शोकांतिका आहे, ही शोकांतिका आहे. पण नातं सर्वात मोठं आहे. अरे पद आज आहे उद्या राहील नाही, सांगता येत नाही, लक्षात ठेवा. या देशाची सेवा केल्याच्या नंतर मला गावाचं सुद्धा काही देणं आहे, कारण आपण जन्माला आलो, आपण ऋण घेऊन आलो. देवाचं, संताचं, मायबापाचं, समाजाचं, मातृभूमीचं, देशाचं, या ऋणातून मुक्त होण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. जाता जाता महत्त्वाचं बोलेल, बोलण्यासारखं भरपूर आहे हो, पण या गायनाच्या वादनाच्या रंगात कधी वेळ निघून गेला कळालंही नाही. महाराज मी एकच सांगेल बघा तुम्हाला, जाता जाता एक संदेश देणार आहे. पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला. मला साठे महाराजांनी सांगितलं, म्हणे महाराज मी या गावात येण्याचं कारण एकच आहे, मागच्या वर्षी दीडशे लोकांनी माझ्या हाताने माळी घातल्यात. मग अजून आपल्याला सप्ताहाची काव पावती काय पाहिजे महाराज?
वा.
महाराज पेरणं काम आहे, काही बादही होतं,
<laughs>
पण बाद होतं म्हणून पेरायचं सोडायचं नसतं बरं का, लक्षात ठेवा.
वा वा.
म्हणून आता घातल्या दीडशे लोकांनी माळा, पन्नासाच्या जरी टिकल्या तरी भरपूर झालं. काही नाही महाराज, लक्षात ठेवा. म्हणून आज आपण हा विचार करणं फार गरजेचं आहे. नाही तर काय देता हो तुम्ही कथेचं, तुम्हालाही माहिती आहे ना आम्हालाही माहिती आहे. पण चला, कोणीतरी आपल्याशी एवढं प्रेम करतं. जिथं आम्ही मा एक एक वाक्य बोलू अजून तुम्हाला, हे बघा, असे आमच्या जीवनात गावं आहेत, असे आमच्या जीवनात गावं आहेत की तिथून आम्ही एक रुपयासुद्धा कमी घेत नाही. हां, लक्ष देऊन ऐका. पण आजही आमच्या जीवनात अशी गावं आहेत का तिथून आम्ही गाडीचं डिझेलसुद्धा घेत नाही. तुमचं आमच्यावर प्रेम कसं आहे याच्यावरून आमचा तुमच्याशी व्यवहार ठरेल ना, याच्यावरून तुमच्याशी आमचा व्यवहार ठरेल.
हा.
तुम्ही प्रेम करणारे माणसं आहात म्हणून त्याचं दुःख वाटत नाही. महाराजांनी जेवताना एक वाक्य बोलले, सात दिवस मला फक्त दोनच ठिकाणी राहायला भेटतं, एक स्वतःच्या सोनीमोह गावात जेवढा आनंद मिळतो तेवढाच आनंद होनाळीत मिळतो म्हणे, बाकी काहीच. मी कौतुक करत नाही, तोंडापुरतं बोलणारा नाही, मला काही तारखाचे घेणं देणं नाही. मला रोज दोन कीर्तन आहेत महाराज. मला एवढं सांगायचं आहे, जे चांगलं आहे ते चांगलं मान्य केलं पाहिजे, आणि चांगलं आहे ते मान्य करण्याचा अंतकरणाचा मोठेपणा सुद्धा असणं गरजेचं आहे.
लागतो. वा.
मोठेपणा असणं ते फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. म्हणून जाता जाता एकच विनंती करेन मी तुम्हाला, आज आपण आपल्या धर्माबद्दल स्वाभिमान बाळगा, देशाबद्दल धर्माबद्दल स्वाभिमान बाळगा, आपल्या मुलावर चांगले संस्कार टाका. महाराज आता हेच उद्याचं भवितव्य आहे, हेच पोरं उद्याचं भवितव्य आहे.
क्या बात है.
मी याच लाईनीत उभा होतो आणि त्याच लाईनीतून मी आज इथं उभा आहे बरं का. मी सांगेल तुम्हाला, लक्षात ठेवा, या पोराने नाही कीर्तनकार होद्या, नाही गायक होद्या, नाही वादक होद्या, चांगला माणूस झाली तरी बाद झाली. आज चांगल्या माणसाची कमतरता आहे. मांजर आडवी गेलीत लोक म्हणतात काम होत नाही.
त्या मांजरीनं जावं तरी कुठं, जाईल तिकडे रस्ताच असतो. दहा मांजरी आडव्या जाऊ द्या, मी सांगतो गॅरंटीनं काम होईल, पण एक माणूस आडवा गेला तर सप्ताह बंद पडतो. मांजरीपेक्षा बेकार अवलाद आहे बघा ही. म्हणून माणसाला चांगला माणूस होण्याची गरज आहे. एक दगड एकदा मंदिरात जातो तर देव होतो, त्या मंदिरात लोक रोज दर्शनाला जातात, पण चांगला माणूस होत नाही. ही शोकांतिका आहे. आज चांगल्या माणसाची कमतरता आहे. ये जरुरी नहीं कि हर रोज इंसान मंदिर जाए, ये जरुरी नहीं कि हर रोज इंसान मंदिर जाए, कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए मंदिर वहां बन जाए. आपण जाऊ तिथं मंदिर उभं राहिलं पाहिजे, याला कर्म म्हणतात. ते कर्म केलं छत्रपती शिवाजी महाराजानं, म्हणून अरबी समुद्रात सुद्धा स्मारक उभं राहतंय. काय कर्तृत्व आहे राजांच्या नावाचं एका वाक्यात बोलेल. तेहतीस कोटी देवाचे अब्जावधी मंदिर आहेत, पण प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्यानं मंदिर केलं तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. केलेल्या कर्माची पावती आहे. एक म्हणे महाराज तुम्ही कीर्तनात शिवाजी महाराजाबद्दल बोलता, शिवाजी महाराज काय देव होते का? त्याला म्हणलं दादा शिवाजी महाराज देव होते का नाही मला सांगता येणार नाही, पण शिवाजी महाराजामुळं मंदिरातला देव सुरक्षित राहिला एवढं मी गॅरंटीनं सांगू शकतो. मंदिरातला देव सुरक्षित मिळत असेल तर हे उपकार राजांचे आहेत. बायकोसाठी महल बांधणारे खूप मिळतील, आईच्या स्वप्नाचं स्वराज्य उभं करणारा एकच राजा होऊन गेला, त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. त्या पवित्र वंशात आपण जन्म घेतलेला आहे. पण या महापुरुषाला लोकांना जातीत वाटून टाकलं. शिवाजी महाराज मराठ्याचा, भगवान बाबा वंजाऱ्याचा, सावता माळी माळ्यांचा, नरहरी सोनार सोनाराचा, रोहिदास चांभार चांभाराचा, महाराणा प्रताप राजपूतांचा, बाळूमामा धनगराचा, बसवेश्वर वाण्याचा, शेवालाल बंजाऱ्याचा, बिरसा मुंडा आदिवाशाचा, विश्वकर्मा सुतारांचा, या महापुरुषाला सुद्धा जातीत वाटून टाकलं. महापुरुषाला जातीत वाटू नका. मी सांगेल तुम्हाला, लक्षात ठेवा, आपण महापुरुषांना कधी जातीवाद केलेला तुमच्या समोर येणार नाही, अजिबात येणार नाही. महाराज शिवाजी महाराज जर जातीवादी असते तर न्हावी समाजातल्या जीवा महालांनी त्यांच्यासाठी जीव दिला नसता. भगवान बाबा जातीवादी असते तर गादीवर भीमशे महाराज राजपूत बसले नसते. आज आपण याचा विचार करणं फार गरजेचं आहे. पण आज आपण आपल्या धर्माबद्दल जागं राहा. आणि जाता जाता महत्त्वाचं बोलेल, जे आपल्या देशासाठी सीमेवर मरतात आपण कधीतरी त्यांची आठवण काढा. एकच सांगेल बघा तुम्हाला, झोपता वेळेस दोन माणसाची आठवण काढून झोपा. पहिली आठवण ठेवा, ज्याच्यामुळं दोन टायमाचं अन्न खायला मिळतं तो शेतकरी. आणि दुसरी आठवण ठेवा, ज्याच्यामुळं घरात आपण सुखानं रात्रभर झोपलेले आहोत तो भारताचा सैनिक. इथं जर कोणाचे पोरं मिलिटरीत असतील तर त्या मायबापासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा बा, ज्यांनी आपल्या काळजाचा तुकडा या देशाच्या सेवेसाठी समर्पित केला. दादा त्या मायबापाला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे. मी सांगेल बघा तुम्हाला, लक्षात ठेवा, आपण जर एखाद्या भारताच्या नकाशाकडे पाहिलं ना, पट करतील. आपला महाराष्ट्र मिळाल्यानंतर आपला जिल्हा, आपला तालुका, आपलं गाव त्या भारताच्या नकाशावर शोधण्याचा प्रयत्न करतील. पण एखाद्या मिलिटरीवाल्याची बायको जेव्हा भारताच्या नकाशाकडे पाहते ना, ती महाराष्ट्र नाही पाहत, जिल्हा नाही पाहत, तालुका नाही पाहत, गाव नाही पाहत, मग काय पाहते? माझा नवरा कोणत्या बॉर्डरवर उभा आहे आणि कोणत्या बॉर्डरवर उभा राहून देशाची सेवा करतो. मिलिटरीवाल्याची बायको एवढंच पाहत असते. काय करते दादा मिलिटरीवाल्याची बायको? तानाजी दादा तुम्हाला माहिती असेल, कर्नल संतोष महाडिक या भारतासाठी शहीद झाल्याच्या नंतर संतोष महाडिकांची पत्नी स्वाती महाडिकांनी शपथ घेतली, माझ्या पतीचं प्रेम माझ्यापेक्षा या देशावर आणि वर्दीवर जास्त होतं आणि या देशाची सेवा करत असताना माझ्या पतीनं देहाचं बलिदान दिलं, पण माझ्या पतीची अपूर्ण राहिलेली इच्छा मी मिलिटरीमध्ये जाऊन पूर्ण करणार, म्हणून स्वाती महाडिकांनी मिलिटरी जॉईन केली. आज ही आपल्या देशाची पत्नी करते.
मन मंदिरा गजर भक्तीचा.